श्री स्वामी समर्थ. महिलांनो, मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा, सेवा, आराधना करायला हा महिना विशेष मानला जातो. हा महिना माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंना समर्पित असल्याकारणाने या महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आणि श्री विष्णूची पूजा घरामध्ये होते, कारण या महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असतात आणि घरात अशा बऱ्याच वस्तू आहेत की यामध्ये माता लक्ष्मी ह्या स्थायिक राहतात वर्षभरासाठी आपल्या घरामध्ये, कारण त्या माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू आहे. मार्गशीर्ष महिना तसा दानासाठी, काही उपायासाठी आणि पूजासाठी विशेष मानला जातो. श्री विष्णूंनी, श्रीकृष्णांनी हा महिना श्रेष्ठ मानलेला आहे आणि या महिन्यामधील गुरुवार माता लक्ष्मीचं पूजन हा पुण्यदायी दिवस मानला जातो. तर या दिवसामध्ये जी काही पूजा आराधना केली जाते आणि दीपदान केलं जातं, याचंसुद्धा एक विशेष असं महत्त्व आहे. म्हणून तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तिळाचा तेलाचा दिवा जर देवापुढे लावला किंवा एखाद्या मंदिरात लावला तर त्याचंसुद्धा पुण्य हे आपल्याला हजारो पटीनं प्राप्त होतं. म्हणजे सगळ्या बाजूंनी पुण्य प्रदान करणारा असा हा महिना आहे. या महिन्यामध्ये केलेले दान धर्म हे कधीही वायाला जात नाहीत. महिन्यात केलेले दीपदान, पूजा, जप हे अत्यंत पुण्यदायी मानल्या जातात. घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. म्हणून तर तिळाचे शेवट आणि तिळाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर पडते. पण लक्ष्मी माता घरात काही वस्तूमध्ये वास करतात आणि माता लक्ष्मीला आवडणाऱ्या ह्या काही वस्तू आहेत. तर ह्या जर 5 वस्तू आपण चुकूनही कुणाला दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जात असते आणि घरामध्ये 18 वर्षाचे दारिद्र्य यायलासुद्धा वेळ लागत नाही. म्हणून तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही या 5 वस्तू कुणालाही देऊ नये. घरातून लक्ष्मी निघून जाईल, घरात 18 वर्षाचे दारिद्र्य यायला वेळ लागत नाही. त्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्या का बरं द्यायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. swami seva marg या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी चॅनलवर नवीन व्हिडिओ माहितीचे अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिसतील आणि त्याबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल आणि त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर अगोदर येईल. तर चला असो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या वस्तू द्यायच्या नाही आहेत. तर पहिली नंबर 1 जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरातील तूप. आता तूप हा असा द्रव आहे की या तुपाच्या दिव्याने माता लक्ष्मीला ओवाळलं जातं आणि तूप हे दुधापासून बनलेलं असतं आणि माता लक्ष्मीच्या पांढऱ्या पदार्थामध्ये आवडीचं दूध आणि दुधापासून बनलेलं तूप. तर हे तूप तिळाच्या तेलाचा दिवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसंच तुपाचा दिवासुद्धा माता लक्ष्मीला आवडतो आणि तुपाचा दिवा घरात लावल्याच्या नंतर घरातली जी नकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर जात असते आणि घरात शांतता प्रदान करणारा असा हा तुपाचा दिवा असतो. आणि तूप हे प्रकृतीसाठी आणि प्रत्येक देवाच्या पूजेसाठी वापरले जाते. म्हणून तर हे तूप आपल्याला या महिन्यामध्ये चुकूनही कुणालाही द्यायचं नाही आहे. जर तुमचा व्यवसाय असेल, तुम्ही तूप विकत असाल तर त्या मोबदल्यामध्ये त्याचा मोबदला घेऊन, म्हणजे तूप तुम्ही विकून त्याच्या बदल्यात पैसे घेऊन तुम्ही ते तूप देऊ शकता. पण चुकूनही तसंच तूप तुम्हाला कुणालाही द्यायचं नाही आहे, दान स्वरूपात दान करायचं नाही आहे. आता ही झाली पहिली वस्तू. आता दुसरी वस्तू कोणती आहे? तर दुसरी वस्तू ती म्हणजे आपल्या घरातील मीठ. तर मीठ का द्यायचं नाही आहे आपल्याला कुणालाही? कारण माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्रातून झाला आणि त्या समुद्रातलं च्या पाण्यापासूनच हे मीठ तयार झालेलं आहे. म्हणून कुठेतरी माता लक्ष्मीचा आणि या मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. ज्या घरामध्ये मीठ हे कधीही संपत नाही, म्हणजे मीठ न संपण्याच्या अगोदर दुसरं मीठ आपण आणून घेतो, त्या घरामध्ये माता लक्ष्मी सतत वास करतात. असं या मिठामध्ये वास्तव्य असतं माता लक्ष्मीचं. म्हणून तर हे मीठसुद्धा आपल्याला कुणालाही चुकूनही द्यायचं नाही आहे. आता तुम्ही दुकानदार आहात तर तुम्हाला हे मीठ विकावंच लागणार आहे, पण घरातून आपण ज्या घरात राहतो आणि आपल्या किचनमधलं हे मीठ कुणालाही द्यायचं नाही आहे, याची काळजी मात्र आपल्याला खरंच अवश्य अशी घ्यायची आहे. तर ही झाली दुसरी वस्तू. आता तिसरी वस्तू कोणती आहे? तर तिसरी वस्तू म्हणजे हळद. आता तुमच्या सर्वांनाच जवळपास माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये हळदीला विशेष असं महत्त्व आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळा रंग अतिशय प्रिय आणि त्यामध्ये ही हळद तर माता लक्ष्मीला अतिशय आवडीची आहे आणि देवपूजेमध्ये ही हळद वापरली जाते. त्याचबरोबर ही हळद अत्यंत गुणकारी असते आणि याचं एक माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून सुद्धा ओळखली जाते. म्हणून तर घरामध्ये सतत हळद असणे, ती न संपू देणे आणि हळदीद्वारे पूजा करणे, हळदीचे उपाय करणे यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि श्रीविष्णूंनासुद्धा.
हळद ही अतिशय प्रिय आहे. हळदीमध्ये माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंचा वास असल्याकारणाने हळद पावडर आपण जे पूजेसाठी वापरतो ते कुणालाही चुकूनही द्यायचं नाही आहे. बघा, कुणीतरी आपल्याकडं काहीतरी मागायला येतो की आमच्याकडची हळद संपली, तुमची देता का? त्या मोबदल्यात तुम्ही त्याला पैसे द्या. जर त्याच्याकडं नसतील तर त्याला हळद विकत आणा म्हणा, पण तुमच्या घरातील हळद चुकूनही तुम्हाला द्यायची नाही आहे कुणालाही उसने किंवा दान स्वरूपातसुद्धा. याची काळजी महिलांना आपल्याला घ्यायची आहे. काही अशा वस्तू आहेत की त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि आपल्याकडून हीच मोठी चूक होती. आपण खूप पूजा करतो, देव धर्म करतो आणि आपल्याला वाटतं कुठं आपलं चुकतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी का टिकत नाही, आपण एवढे कष्ट करूनसुद्धा आपल्या घरामध्ये पैशाची हावहाव का लागते? तर ह्या काही कारणे आहेत त्यामागचे. आता चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. तांदूळाला अक्षदासुद्धा म्हटलं जातं आणि माता लक्ष्मीला ज्या पांढऱ्या वस्तू आवडतात त्यापैकी एक तांदूळ आहेत. बघा, प्रत्येक पूजेमध्ये तांदळाशिवाय पूजा नसते. अक्षदा म्हणून आपण तांदळाचा वापर करत असतो आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला पांढऱ्या वस्तूमध्ये तांदूळ आवडणारी वस्तू आहे. तांदूळ हा शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्र ग्रह हा माता लक्ष्मीशी संबंधित असल्याकारणाने ही तांदूळ आपल्याला घरातून कुणालाही द्यायचे नाही आहेत, उसने द्यायचे नाहीत किंवा दान स्वरूपातसुद्धा द्यायचे नाही आहेत. यावेळेला आपल्याकडं कुणीतरी दारात मागायला येतो आणि त्यांना आपण धान्य काहीतरी देतो, पण त्या धान्यामध्ये तांदूळ अजिबातही चुकूनही दान करायचे नाही आहेत. ही झाली आता चौथी वस्तू. तर पाचवी वस्तू कोणती आहे? तर पाचवी वस्तू म्हणजे धने. आणि धने तर माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये आणि आपल्या घरातला विशेष महत्त्वाचा भाग असतो. आपल्या घरातील धने तर कधीच संपू द्यायचे नसतात. जर ते धने संपले तर पौर्णिमा किंवा शुक्रवारी ते धने आपल्या घरात आणावे आणि ते धन्याचा साठा कधीही घरातून संपू देऊ नये. जर पहिले धने तुम्हाला कीड लागलेला असेल तर त्याला पेरून द्यावं आपल्या कुंडीमध्ये घरात किंवा आपल्या शेतात टाकावं. धने कधीही कचऱ्यामध्ये सुद्धा फेकून देऊ नये. तर त्या अगोदरच दुसरे धने घरात आणून ठेवावे, पण धने हे अजिबात कुणालाही देऊ नये. आणि हे धने या महिन्यामध्ये कचऱ्यासुद्धा तुम्हाला टाकायचे नाही आहेत. आपल्याला कसं वाटतं की याला किडे जाळे लागले तर हे धने आता आपण फेकून द्यावे, पण ते धने तुम्ही स्वच्छ करा, वाळून ठेवा, पण या महिन्यामध्ये चुकूनही त्या धने टाकून देऊ नका किंवा कुणालाही तुम्ही उसने स्वरूपात किंवा दान स्वरूपात धन्याचं दान हे कधीच करायचं नसतं. पण चुकूनही तुम्हाला जर कोणी मसाल्यासाठी कशासाठी मागितले तरीही द्यायचे नाही आहेत हे धने. जर तुमचं स्टॉल आहे, शॉप आहे, किराणा दुकान आहे तर तुम्हाला तर पैसे घेऊन ते धने द्यावेच लागतात, पण घरातून हे धने कुणालाही द्यायचे नाही आहेत. अशा ह्या 5 वस्तू मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही कुणालाही देऊ नये, नाहीतर घरातून लक्ष्मी निघून जाते आणि घरात 18 वर्षाचे दारिद्र्य यायला वेळसुद्धा लागणार नाही. तर माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहू, तुमच्या घरात आनंद, सुख, समृद्धी, वैभव लक्ष्मीच्या कृपेने राहू, हीच मी माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा व्हिडिओ हा येथेच थांबवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.